बंधूंनो, मी महामित्र विशाल भोसले. आज आपण आलो आहे सोमठाणा या गावी. या गावातले जे प्रगतशील शेतकरी आहेत, त्यांनी आपल्या महाफीड कंपनीचे अ, एक दर्जेदार असे उत्पादन वापरले, तर त्यांना ज्या हळदीमध्ये त्यांचा कसा रिझल्ट आला तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा, बरं दादा, तुम्ही आता यावर्षी म्हणजे तुम्ही जवळपास बऱ्याच वर्षापासून महाफीडचे आपले जे हेल्मेट सिरीज आहे ती तर वापरतच होता, पण यावर्षी आपण महाफीडची जी Castle Series आहे ही तुम्हाला यावर्षी वापरण्यासाठी दिली, ज्यामध्ये समजा आपलं हे एकवीस अकरा एकवीस येतं, त्यानंतर कॅसल टॉप येतं, त्यानंतर कॅसल गोल्ड येतं, जे झिरो चाळीस चाळीस नावाने येतं. तर हे जे वापरलं आपण, तर याचा काय रिझल्ट तुम्हाला जाणवला ह्या कंदामध्ये?
चांगलं आहे. कांदाची साईज पण चांगली आली. त्याच्यानंतर फुटवे बी पण वा वाढण्यास मदत झाली त्याची.
फुटवेही वाढले,
फुटवेही वाढले आणि कुरकुमींचं प्रमाण बी वाढलेलं वाटत आहे.
कुरकुमींचं प्रमाण. तर बघू शकता शेतकरी बंधूंनो, आपण यांना या प्लॉटला रेड मॅक्स नावाचा जो आपला एक जबरदस्त असा पोटॅशियम थायोसल्फेट नावाचा जो प्रोडक्ट येतो तो आपण यांना दिला होता. यामध्ये आपण तुम्ही हळदीमध्ये बघू शकता कुरकुमीचं प्रमाण कसं आहे, कांद्याची साईजही बघू शकता, कांद्याला फुटवे किती आले आणि मालही जबरदस्त लागलेला आहे. तर दादा, तुम्ही आता जे नवीन शेतकरी समजा जे पुढच्या वर्षी हळद लावतो, तर त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय मार्गदर्शन करता किंवा काय सल्ला देसाल?
हां, ते कसं आहे, महाफीड कंपनी चांगलीच आहे आणि महाफीडचीच उत्पादनं वापरायला पाहिजे.
वापरायला पाहिजे आणि त्याचा रिझल्टही तुम्हाला या स्वरूपात दिसतो, जाणवतो.
हा, वापरायला. हा, चांगला भेटतो. हा हा, दिसतो. हा, चांगला.